खर्च खरे होते पण पुरावे नव्हते आणि त्यामुळे आयकर विभागाने तो खर्चच नाकारला. T C I distribution centres limited ही दिल्लीभोवती एक मोठी लॉजिस्टिक कंपनी होती. तिचे गोदाम होते, वाहतूक होते, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन होते आणि बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावरती त्याचा बिझनेस चालत होता. अनेक शहरांमध्ये त्याचे ऑफिसेस होते, कर्मचारी होते आणि रोजचं खूप मोठं असं ऑपरेशन होतं. प्रत्येक व्यवहाराप्रमाणेच टी सी आय he G company आहे त्याने त्यांच्या खर्चाचा तपशील तयार केला आणि बिझनेस प्रमोशन, प्रवास खर्च, ऑफिस इन्फ्रास्ट्रक्चर आणि डेली ऑपरेशन यासाठी केलेला खर्च जो होता त्यांनी तो आयकर विभागामध्ये दाखवला सुद्धा. एकूण मिळालेले सुमारे दहा कोटी, म्हणजे जे काही त्यांचा टर्नओव्हर जो झाला होता दहा कोटीपर्यंतचा, तो सगळ्याच्या सगळा त्यांनी खर्च केला होता. कंपनीला वाटलं सगळं व्यवस्थित दाखवले, आता काही त्रास नाही. पण खरी गोष्ट इथेच सुरू झाली, ती म्हणजे काही महिन्यांनी टी सी आय कंपनीला जे असेसिंग ऑफिसर आहे, त्याला जनरली ए ओ आपण म्हणतो, त्यांच्याकडून स्क्रुटिनीची नोटीस आली. त्यामध्ये विचारलं गेलं होतं की या सर्व खर्चांचे पुरावे द्या, इनव्हॉइसेस, व्हाउचर, पेमेंटचे प्रूफ किंवा बँक ट्रान्झॅक्शनची खात्री. टी सी आयकडे काही खर्चाचे वाउचर्स होते, काही बँकेद्वारे पेमेंट जे झाले होते त्याच्या बँकिंगच्या एंट्र्या होत्या, पण प्रत्येक खर्च संपूर्णपणे नोंदणीशिवाय दाखवले गेले होते. जसे की आपण जसं ट्रॅव्हलिंग करतो किंवा डेली अलाउन्सेस करतो, जे एम्प्लॉईज असतात त्यांच्यात छोटे मोठे खर्च असतात, स्टेशनरी असेल, इव्हेंट एखादा आपण ऑर्गनाईज केलं तर इव्हेंटचा खर्च असतं. हे खर्च व्यवसायासाठीच होते, पण काही वेळा आपण म्हणजे आम्ही ह्या सगळ्याच्या आहेत ना आपण डॉक्युमेंट देऊ शकत नव्हतो. एओ म्हणाले पुरावे जर नाही मिळाले तर हे खर्च आम्ही स्वीकारू शकत नाही. आणि तेव्हा त्यातून त्या खर्चाच्या जेवढे काही खर्च होते त्याच्यावरती इन्कम टॅक्स ऑफिसरने ॲडॉक तीस टक्के हे डिसअलाउन्स केलं. म्हणजेच कंपनीने कंपनीने जे दाखवलेले दहा कोटी रुपये होते त्यापैकी तीन कोटी रुपये त्यांनी डिसअलाव केले, थर्टी पर्सेंट ॲडॉक पद्धतीने घेतले. आता हा निर्णय म्हणजे मोठा धक्का होता. सर्व नाकार म्हणजे सर्वच्या सर्व एक्सपेन्सेस नाकारल्यामुळे कंपनीचा नफा हा कृत्रिमरित्या वाढला, कारण जर तुमचे एक्सपेन्सेस कमी झाले तर तुमचा प्रॉफिट वाढणार. लगे मग काय झालं की तो प्रॉफिट वाढल्यामुळे त्यांना टॅक्सेशन आला. कंपनीने काय केलं, I T A T ट्रायब्युनलमध्ये धाव घेतली आणि असेसिंग ऑफिसरच्या अगेन्स्टमध्ये केस फाईल केली. आता ट्रायब्युनलमध्ये ज्यावेळी कंपनीने आपली बाजू मांडली त्यावेळी कंपनीचं मत असंच होतं की आम्ही रोजच्या व्यवहारातले प्रामाणिकपणे खर्च जो केला आहे, कधी वेळेअभावी, कधी व्यवहार लहान असल्यामुळे आणि बिल बऱ्याच वेळेला आपण ट्रान्झॅक्शन करत असताना बिल राहून जातं घेणं, पण खर्च खोटे नव्हते, त्याचे खर्च हे जे केले होते ते जेन्युअन होते. जर आम्ही खर्च केलेच नाही तर ऑफिस कसं चालेल? म्हणजे एक जनरल आपल्याला एक परसेप्शन असतं ना की जर छोट्या छोट्या ट्रॅव्हलिंग केले ना, हे नाही केलं तर ते आपलं ऑफिस कसं चालेल?
I T A T या मुद्द्यांचा सगळ्यांचा विचार करून असं ठाम मत नोंदवलं की फक्त पुरावा नसल्यामुळे संपूर्ण खर्च नाकारता येत नाही. एओने कोणता खर्च चुकीचा आहे, कोणता न केलेला गेलेला खर्च याबाबतचं ठोस कारण असं काही दिलेलं नाही. कोणत्याही खर्चाविरुद्ध थेट आरोप न करता थर्टी पर्सेंट म्हणजे तीस टक्के सरसकट कापणे किंवा तीस टक्के सरसकट डिसअलाउन्स हे करता येत नाही. त्यामुळे I T A T एओचा निर्णय रद्द केला आणि कंपनीला मोठा दिलासा मिळाला. ही गोष्ट खूप महत्त्वाची शिकवण देते, ती म्हणजे तुम्ही खरंच खर्च केला असाल तरी त्याचा पुरावा जर नसेल तर सरकारला तो मान्य होत नाही. आणि अशा वेळेला काय करायला हवं? प्रत्येक खर्चासाठी पुराव्याच्या नोंदी ठेवा. इनव्हॉइसेस, त्याच्या रिसीट्स असतील, बँक पेमेंटची माहिती असेल, मेल्स असतील, यू पी I transaction असतील, जे मिळेल त्या गोष्टी तुम्हाला मेंटेन करणं गरजेचं आहे. कॅश व्यवहार करणं टाळा किंवा लगेच त्याच्या वाउचर्स बनवा, काही ना काहीतरी त्याच्या नोंदी ठेवा. तुमचा अकाउंटंट किंवा चार्टर्ड अकाउंटंटकडून प्रॉपर पद्धतीने त्याचं ऑडिट करून घ्या, त्याचे सिस्टम रेडी करा. कायदा काय सांगतो तर खर्च वैध आहेत हे तुम्ही जर सिद्ध करू शकला किंवा करू नाही शकला तर काय होऊ शकतं, तुमचा टॅक्सेबल इन्कम वाढतो. म्हणजे जर खर्चच कमी झाला तर तुमचा इन्कम वाढतो आणि त्यावरचा टॅक्स, व्याज आणि इतर काही पेनल्टीज हे लागू शकते. एखाद्या ऑडिटमध्ये तुमच्या जो विश्वास असतो तो डगमगू शकतो डगमगू शकतो. शेवटी काय झालं, आपल्याला या सगळ्या प्रोसेसमधून काय शिकायला मिळालं तर टी सी आयच्या कंपनीने खर्च केलेला होता तो अगदी बरोबर होता, पण त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स प्रॉपर पद्धतीने नसल्यामुळे त्यांना तो गोष्ट मांडता आली नाही. त्यामुळे बिझनेससाठी खर्च केल्यावर तो तात्पुरत्या नोंदीनी नाही तर तो खरंच खर्च कायद्याने वैध आहे किंवा कायद्याने खरंच दाखवण्याची गरज असते. जर तुम्ही व्यवसाय करता, स्टार्टअप चालवता, फ्रीलान्सिंग करता, तर मी खर्च केला म्हणून तो मोकळेपणाने टॅक्समध्ये मायनस होईल असं समजू नका. सरकारला त्याचा रेकॉर्ड्स द्या, त्याचे डिटेल्स द्या, त्याचे बाकीचे जे डॉक्युमेंटेशन द्या. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळेला अशा स्क्रुटिनीच्या केसेसमध्ये आपण लाईटली घेऊन जातो की अरे हे तर जनरल एक्सपेन्सेस आहेत आणि या एक्सपेन्सेस आपण सबमिट नाही केलं तरी हे बिझनेससाठी लागतात आणि ते खर्च सरकारने मान्य करून घेतले पाहिजे. तर असं होत नाही. जर तुम्ही अस अस ए ओ लेवलवरती किंवा I T A T लेवलवरती जर एखादी केस फाईल करत असाल किंवा एखाद्या गोष्टीचा ॲक्सेप्टन्स नसेल, जसं या केसमध्ये तुमचे एक्सपेन्सेस जे काही तुमचे रद्द केले, तर हे ॲक्सेप्टन्स नसेल तर तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीची डिटेल्स देणे गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या गोष्टींवरती टी डी एस कट होतोय का नाही, तो टी डी एस कट केलेला तुम्ही वेळेत भरताय का नाही, ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवाव्या लागतात. नाहीतर तुमचा जो खर्च हा डिसअलाव केला, हा कन्सिडर केला जातो आणि तुम्हाला मोठ्या टॅक्सचा, इंटरेस्टचा आणि पेनल्टीचा फटका लागू शकतो.